नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण TETमध्ये महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र, तर यावर आधारित काही महत्त्वाची अशी माहिती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत बालकाचा वाढ आणि विकास कशा प्रकारे होतो आणि त्यामध्ये त्यांच्या वयाची मर्यादा काय असते, त्यांचे वैशिष्ट्य काय असतं आणि शिक्षकाची भूमिका काय असते, हे आपण सर्व या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, बालकाचा विकास किंवा वाढ होताना काही टप्पे असतात. त्या टप्प्यांना एक नावं दिलेली आहे मानसशास्त्रज्ञांनी, तर त्याविषयी माहिती आपण ह्याच्यात घेणार आहोत. तर बघा, पहिली जी अवस्था आहे ती अवस्था म्हणजे गर्भावस्था. तर गर्भावस्था यामध्ये काय आहे, वयाची मर्यादा काय आहे, तर गर्भधारणेपासून जन्मापर्यंतचा जो काळ असतो तो गर्भावस्थेचा काळ असतो. वैशिष्ट्य काय आहे गर्भावस्थेचं, तर शारीरिक वाढ झपाट्याने होते या अवस्थेमध्ये. जनुकांचा प्रभाव, गर्भवतीच्या आरोग्याचा परिणाम महत्त्वाचा ठरतो गर्भावर, कारण या वेळेस जर गर्भवती ही छान असेल, आनंदी असेल तर त्याचाही परिणाम, चांगला परिणाम गर्भावर होत असतो. यामध्ये शिक्षकाची भूमिका काय आहे, तर मातेला योग्य आहाराविषयी माहिती देणे, मानसिक शांततासाठी सांगणे, पुरेशी माहिती देणे. दुसरी जो अवस्था आहे किंवा टप्पा आहे तो आहे अर्भक अवस्था. तर त्याचा जो वयाची मर्यादा आहे किंवा काळ आहे तो जन्म ते 2 वर्षापर्यंतचा जो काळ असतो तो असतो अर्भक अवस्था. त्याचं वैशिष्ट्य आहे इंद्रियांचा विकास, भावनिक संवेदना, पालकांशी अतिशय जुळलेली वागणूक आणि रडणे हे संवादाचे प्रमुख माध्यम आहे. शिक्षकाची भूमिका काय आहे, सुरक्षित प्रेमळ वातावरण देणे, प्रतिक्षिप्त क्रियांचा अभ्यास. आणि जो महत्त्वाचा टप्पा आहे किंवा तिसरा टप्पा आहे तो आहे बाल्यावस्था. बाल्यावस्थेचा काळ आहे किंवा वयाची मर्यादा आहे ते आहे 2 ते 6 वर्ष. आणि वैशिष्ट्य आहे बोलणे, चालणे, स्वावलंबन, सर्जनशीलता, कल्पना विकास, अनुकरणाची प्रवृत्ती वाढते. आणि यामध्ये शिक्षकाची भूमिका सांगायची झाल्यास बोलण्यास उत्तेजन देणे, कहाण्या, खेळाद्वारे शिक्षण आणि स्वच्छतेचे सवयी लावणे. त्यानंतरचा टप्पा आहे मध्य बाल्यावस्था. मग मध्य बाल्यावस्थेचा वयाची मर्यादा काय आहे किंवा कुठला कार्यकाळ आहे ते 6 ते 12 वर्ष आहे. आणि वैशिष्ट्य काय आहे, औपचारिक शिक्षण सुरू, सामाजिक सवयी, नियमपालन, गटात काम करणे शिकते. या वयात काय होतं, सामाजिक सवयी लागतात त्यांना, नियमाचे पालन करतात, गटात काम करायला आवडतं आणि बौद्धिक कुतूहल पण त्यांचं वाढलेलं असतं. आणि शिक्षकाची भूमिका आहे याच्यात सहकार्य, सृजनशील कामे, बौद्धिक आव्हाने देणे आणि नैतिक शिक्षण देणे. त्यानंतरचा टप्पा आहे किशोरावस्था. मग किशोरावस्थेचा वयाची मर्यादा किंवा कालखंड काय आहे तर 13 ते 19 वर्ष.
आणि यांचं वैशिष्ट्य काय असतं तर किशोरावस्थेतील मुलांचा शारीरिक बदल, त्याचप्रमाणे लैंगिक ओळख, आत्मचिंतन, स्वतंत्रतेची भावना आणि विचारात परिवर्तन. आणि यामध्ये शिक्षकाची भूमिका असते मार्गदर्शकाची, समुपदेशकाची योग्य सवयी लावण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी. त्यानंतरची अवस्था आहे किंवा टप्पा आहे तो म्हणजे प्रौढावस्था. तर प्रौढावस्था म्हणजे वयाचे 20 ते 60 वर्षापर्यंतचा जो कालखंड असतो त्याला म्हणतात प्रौढावस्था. यामध्ये काय असतं तर स्थिरता, सामाजिक आर्थिक जबाबदाऱ्या आपण सांभाळतो, करिअर निवडतो किंवा करिअर सेट करतो, त्याप्रमाणे कौटुंबिक जबाबदाऱ्यासुद्धा आपण या प्रौढावस्थेत घेत असतो. यामध्ये विद्यार्थ्यासाठी आदर्श होणे, जीवन कौशल्य शिकवणे हे शिक्षकाचं या काळातील कार्य किंवा मार्गदर्शन आहे. त्यानंतरची अवस्था आहे किंवा टप्पा आहे तो आहे वृद्धावस्था. वृद्धावस्थेचा कालखंड 60 वर्षापेक्षा अधिक जो असतो तो वृद्धावस्थेत गणला जातो. शारीरिक शक्ती कमी होते या अवस्थेत, सामाजिक निर्बंध वाढणे, भावनिक व मानसिक आधाराची गरज वाढते याच अवस्थेत. त्याचप्रमाणे यामध्ये काय आहे, सन्मानाने वागवणे, आपण या व्यक्तींना किंवा वृद्धावस्थेत जे व्यक्ती गेलेले आहेत त्यांना सन्मानाने वागवणे, अनुभवातून शिकण्याची संधी देणे गरजेचं आहे. त्यानंतर पाहूया आपण विकासाचा प्रकार, टाईप ऑफ डेव्हलपमेंट. शारीरिक विकास, फिजिकल डेव्हलपमेंटमध्ये काय असतं तर शारीरिक वाढ असते, वजन, उंची, अवयवाची वाढ व शारीरिक क्षमतांचा विकास होतो. यातलं मुख्य वैशिष्ट्य किंवा उदाहरण सांगता येईल तर उंची वाढते, वजन वाढते, दात येतात, चालायला लागतात मुलं, बारीक मोठी हालचालसुद्धा ह्या काळात करतात. आणि संज्ञानात्मक विकासात काय असतं तर बघा, विचार, स्मरण, भाषिक कौशल्य, समस्या सोडवणे, आकलन या प्रक्रियाशी संबंधित असतं. वस्तू ओळखणे मुख्य वैशिष्ट्य आहे, वस्तू ओळखतो. या त्याचप्रमाणे तुलना करणे, भाषिक व बौद्धिक क्षमता विकसित होते, गणिती संकल्पना समजणे कोणत्या काळात होतं किंवा कोणत्या विकासात हे गरजेचं आहे की भाषिक व बौद्धिक क्षमता होते, गणिती संकल्पना समजतात तर संज्ञात्मक विकासामध्ये. सामाजिक विकासात काय होत असतं, समाजातील वर्तणूक, इतरांशी संबंध, गटामध्ये काम करण्याची सवय होते. आणि मुख्य वैशिष्ट्य आहे सहकार्य, नियमपालन, गटात खेळणे, इतरांची मतं ऐकणे. भावनिक विकासामध्ये काय होत असतं तर भावना ओळखणे, व्यक्त करणे, भावना नियंत्रित ठेवणे, त्याचप्रमाणे आनंद आहे, राग आहे, दुःख, भीती, सहवेदना इत्यादीचे अनुभव व अभिव्यक्ती या भावनिक विकासात येत असते. त्याचप्रमाणे नैतिक विकास, चांगले वाईट, योग्य अयोग्य याचे ज्ञान व कृतीत नैतिकतेचे प्रतिबिंब. त्याचप्रमाणे सत्य बोलणे, प्रामाणिकपणा, न्याय, कर्तव्यबुद्धी आणि सहिष्णुता हे गुणसुद्धा या काळात किंवा या टप्प्यात नैतिक विकासात होत असतात. त्यानंतर पहा भाषिक विकास. भाषिक विकासामध्ये काय, भाषा समजणे, वापरणे, लेखन, वाचन कौशल्य या बाबीचा सुद्धा समावेश होत असतो. पहिली भाषा शिकणे, शब्दसंग्रह वाढवणे, वाक्यरचना, संभाषण व अभिव्यक्ती कौशल्य यामध्ये विकसित होत असतात.
त्यानंतर आपण पाहणार आहोत सिद्धांत. बघा, मानसशास्त्रामध्ये सिद्धांत खूप महत्त्वाचे आहेत. ते सिद्धांत कोणी मांडले, त्याचे प्रवर्तक कोण, त्यांची मुख्य संकल्पना काय आहे आणि वैशिष्ट्य काय आहे, हे सर्व आपण यामध्ये पाहणार आहोत. तर बघा, संज्ञात्मक विकास सिद्धांत कोणी मांडलेला आहे, त्याचे प्रवर्तक कोण आहेत, तर जीन पियाजेट या त्याचे प्रवर्तक आहेत. आणि मुख्य संकल्पना काय आहे त्यांची, तर संवेदी गतिक टप्पा कोणता असतो, 0 ते म्हणजे जन्माच्या जेव्हा आपण सुरुवात होते किंवा जननावस्थेची सुरुवात होते तेव्हा ते 2 वर्षापर्यंतचा जो काळ असतो तो असतो संवेदी गतिक टप्पा. पूर्व संकल्पनात्मक असतो 2 ते 7मध्ये, ठोस संक्रियात्मक असतो 7 ते 11मध्ये, औपचारिक संक्रियात्मक असतो तो असतो 11+, बरोबर आहे. आणि वैशिष्ट्य असतात मुलांचे विचार विकास हे टप्प्याटप्प्याने घडते, अनुभव व परस्पर संवादातून समज वाढते. बघा, तुम्हाला एखाद्या वेळेस प्रवर्तक असतात, ते प्रवर्तक दिलेले जातात आणि विचारलं असतं की त्यांनी जे सिद्धांत मांडला आहे त्यातलं वैशिष्ट्य काय आहे, त्यांनी कशावर भर दिलेला आहे. तर बघा, पियाजे यांनी कशावर भर दिला आहे, तर अनुभव व परस्पर संवाद याच्यावर भर दिलेला आहे. दोन मुद्दे लक्षात ठेवायचे. त्यानंतर सामाजिक विकास सिद्धांत तो कोणी मांडला, तर तो वायगोत्स्की यांनी मांडलेला आहे, बरोबर. त्यानंतर त्यांनी कशावर भर दिलेला आहे, तर सामाजिक संवादातून बौद्धिक विकास होतो, शिक्षक आणि पेअर मदतीने अधिगम अधिक प्रभावी होते. त्यानंतर सामाजिक विकास सिद्धांत हा सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर मानस सामाजिक विकास सिद्धांत हा कोणी एरिक्सन यांनी म्हटलेला आहे. त्यांनी कशावर भर दिलेला आहे, जीवनभर चालणारा विकास प्रक्रियेचा सामाजिक व भावनिक दृष्टिकोन, प्रत्येक टप्प्यावर संघर्ष असतो, बरोबर. त्यानंतर नैतिक विकास सिद्धांत कोणी मांडला, तर कोलबर्ग यांनी म्हटलेला आहे. त्यांनी 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत, पूर्व परंपरागत, परंपरागत आणि उत्तर परंपरागत. यामध्ये त्यांचं वैशिष्ट्य आहे नैतिक विकास टप्प्याटप्प्याने होतो, काय योग्य अयोग्य याचे मूल्यांकन होते. त्यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न आपण इथं घेऊया. बघा, जीन पियाजे यांच्या संज्ञात्मक विकास सिद्धांतानुसार एखादा विद्यार्थी जर सातत्याने नवीन माहिती मिळाल्यावर पूर्वीच्या संकल्पनांमध्ये समायोजन करत नसेल तर शिक्षकाने कोणती कृती करावी? पर्याय दिलेले आहेत. विद्यार्थ्यांना अधिक संकल्पनात्मक माहिती देऊन त्याच्या बुद्धीला अधिक आव्हान द्यावे, विद्यार्थ्यांना त्यांच्या पूर्वज्ञानानुसार शिकवावे आणि नवीन माहिती देण्याचे प्रमाण कमी करावे, विद्यार्थ्याच्या विचारसरणीतील गतिरोध लक्षात घेऊन त्यांना पूर्वीच्या ज्ञानाशी नवीन माहिती जोडण्यास मदत करावी, विद्यार्थ्यांना त्यांच्या चुकीच्या समजुती कायम ठेवून द्याव्यात आणि नैसर्गिकरित्या त्या सुधारल्या जातील याची वाट पाहावी. आणि ई ऑप्शन आहे, फक्त हुशार हुशार विद्यार्थ्यावर लक्ष केंद्रित करावे आणि ज्यांना समजत नाही त्यांना मागे ठेवावे. तर बघा, जीन पियाजे यांनी काय केलेलं आहे की विद्यार्थ्यांनी जर नवीन ज्ञान मिळवलं असेल तर त्याने नवीन ज्ञानाबरोबरच त्याची जुनी जी माहिती आहे किंवा जुने ज्ञान जे त्याच्याकडे आहे त्या दोघांचं संक्रमण करून नवीन माहिती लक्षात ठेवण्याचं तत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजे यातलं कोणतं ऑप्शन आपल्याला योग्य वाटतंय? तर ऑप्शन सी नंबर बघा, विद्यार्थ्याच्या विचारसरणीतील गतिरोध लक्षात घेऊन त्यांना पूर्वीच्या ज्ञानाशी नवीन माहिती जोडण्यास मदत करावी. ऑप्शन सी याचं काय आहे? आन्सर आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न महत्त्वाचा. लेव वायगोट्स्की यांच्या झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट संकल्पनेनुसार जर एक विद्यार्थी एकट्याने शिकण्याचा प्रयत्न करत असेल आणि सातत्याने अपयशी होत असेल तर शिक्षकाने कोणती पद्धत अवलंबली पाहिजे? ऑप्शन बघा, ए, विद्यार्थ्याला पूर्ण स्वातंत्र्य द्यावे आणि त्यांनी स्वतः शिकण्याचा प्रयत्न करावा. ऑप्शन बी, विद्यार्थ्याला शिकवण्याच्या पद्धतीत बदल करून त्याला मदतीसाठी योग्य सूचना द्याव्यात. ऑप्शन सी आहे, विद्यार्थ्याला गटामध्ये ठेवून इतर विद्यार्थ्यांकडून शिकण्यास प्रवृत्त करावे. ऑप्शन डी आहे, विद्यार्थ्याच्या चुका सुधारण्यास त्याला भाग पाडावे आणि योग्य उत्तर देईपर्यंत पुन्हा पुन्हा सराव करावा. ऑप्शन ई आहे, विद्यार्थ्याला त्याच्या क्षमतेनुसार सोपे विषय शिकवावेत आणि कठीण विषय शिकवणे थांबवावे. त्याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, विद्यार्थ्याला शिकवण्याच्या पद्धतीत बदल करून त्याला मदतीसाठी योग्य सूचना द्याव्या. त्याचं करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर बी. त्यानंतरचा प्रश्न पहा. बघा, बिहेवियरिझम तत्त्वज्ञानानुसार BF. Skinner यांनी सांगितलेल्या ऑपरेंट कंडिशनिंग तत्वानुसार जर शिक्षकाला एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यासातील उत्साह वाढवायचा असेल तर कोणती कृती सर्वाधिक प्रभावी ठरेल? ऑप्शन बघा, ए, जेव्हा विद्यार्थी चांगली कामगिरी करतो तेव्हा त्याला कौतुकाची संधी द्यावी. ऑप्शन नंबर बी, विद्यार्थी जेव्हा चुका करतो तेव्हा त्याला त्वरित शिक्षा द्यावी जेणेकरून तो पुन्हा ती चूक करणार नाही. ऑप्शन सी, फक्त हुशार विद्यार्थ्यांना इनाम द्यावे आणि दुर्बल विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करावे. ऑप्शन डी, शिक्षकाने विद्यार्थ्याशी कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि प्रत्येक चुकीबद्दल त्यांना त्वरित दंड केला पाहिजे. ऑप्शन ई, विद्यार्थ्यांना त्यांच्या चुका लक्षात येऊ नयेत म्हणून त्यांना कोणतीही फीडबॅक देऊ नयेत. बघा, प्रश्न वाचला किंवा ऑप्शन वाचले की तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, जेव्हा विद्यार्थी चांगली कामगिरी करतो तेव्हा त्याला कौतुकाची संधी द्यावी.
त्यानंतरचा प्रश्न पहा. जॉन डुई यांच्या प्रोग्रेसिव्ह शिक्षण तत्वानुसार एखादा विद्यार्थी एखादा शिक्षक केवळ पारंपरिक पद्धतीने शिकवत असेल आणि विद्यार्थ्यांना अनुभवात्मक शिकण्याची संधी देत नसेल तर विद्यार्थ्याच्या शिकण्यावर कोणता परिणाम होईल? ऑप्शन नंबर ए, विद्यार्थ्याचे शिक्षण अधिक प्रभावी होईल कारण ते फक्त पुस्तकी ज्ञानावर लक्ष केंद्रित करतील. ऑप्शन नंबर बी, विद्यार्थ्यांना नवनवीन संकल्पना आणि त्यांच्या प्रत्यक्ष जीवनात उपयोग करण्यासाठी संधी मिळेल. ऑप्शन नंबर सी, विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढेल आणि ते स्वयंपूर्ण शिक्षण घेऊ लागतील. ऑप्शन नंबर डी, विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेवर मर्यादा येतील आणि ते केवळ पाठांतरावर अवलंबून राहतील. ऑप्शन नंबर ई, विद्यार्थ्याच्या संज्ञानात्मक क्षमतामध्ये सुधारणा होईल आणि ते उत्तम निर्णय घेऊ लागतील. तर बघा, शिक्षकांनी शिकवताना ही पारंपरिक पद्धतीनं शिकवलं तर विद्यार्थ्यावर तेवढा किंवा विद्यार्थ्याची प्रगती तेवढी होणार नाही. त्यासाठी पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीचा संगम करून त्यांनी टीचिंग केली पाहिजे. तर याचं करेक्ट आन्सर आहे, जर फक्त पारंपरिक पद्धतीने शिकवलं तर काय होईल, तर विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेवर मर्यादा येतील आणि ते केवळ काय करतील, पाठांतरावर भर देतील. त्यामुळं आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न पहा. अल्बर्ट बांदुरा यांच्या सोशल लर्निंग थिअरीनुसार जर शिक्षक वर्गात सकारात्मक वर्तन दाखवतो आणि विद्यार्थी त्याचे अनुकरण करतात तर त्याला काय म्हणतात? ऑप्शन नंबर ए आहे अप्रत्यक्ष शिक्षण, बी आहे स्वशिक्षण, सी आहे मॉडेलिंग, डी आहे संगोपन शिक्षण, ई आहे संज्ञानात्मक पुनर्रचना. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, मॉडेलिंग. अशा प्रकारे आपण महत्त्वाची आहे अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे शिक्षणवेध.